जय शिवराय, जय शिवराय, लाख मराठा.
जय जिजाऊ, एक मराठा,
तुमचं आमचं नातं काय? लाडक्या बहिणींचा एकच दादा. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 2-2.5 वर्षापासून चालू असलेल्या लढ्याला काल खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचा इतके दिवसाचा त्याग, त्याबरोबरच मराठा सेवकांची धडपड, मराठा आरक्षणासाठी 350हूनही जास्त अधिक बलिदान दिलेले आमचे बांधव, त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त कुटुंबीय, हजारो मराठा आंदोलकांवरती दाखल झालेले गुन्हे, या आरक्षणाच्या लढ्यामध्ये गेली 40 वर्ष झालं स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून लढणारे मराठा सेवक, या सगळ्यांचं या खऱ्या अर्थाने कुठेतरी आज मेहनतीला फळ आलं असं म्हणता येईल. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 2 वर्षापासून चालू असलेल्या या लढ्याला आज यश येत असताना जरांगे पाटलांच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या आज काल सरकारने अंमलबजावणी करण्याचा GR दिलेला आहे. या GR बरोबरच येणाऱ्या 15 दिवसामध्ये सातारा गॅजेट लागू करून आमच्या पश्चिम महाराष्ट्रातील बांधवांनाही या लढ्याचा खऱ्या अर्थाने लाभ भेटणार आहे. या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. आपण सातत्याने पाहण्यात आलेलं आहे की मराठवाडा हा चळवळीचा, सांस्कृतिक भूमीचा आणि राजकीय घडामोडीची घडवण्याची ताकद हलवून टाकणारा मराठवाड्यातील सामाजिक चळवळीचं महत्व आहे. या चळवळीच्या ताकदीच्या जोरावरच आज मराठवाड्याच्या ताकदीने आज जरांगे पाटलांच्या मागे उभे राहिलेल्या असंख्य सर्वसामान्य गरजवंतांमुळे आज खऱ्या अर्थाने हा लढा यशस्वी झालेला आहे. येणाऱ्या काळातही सरकारने जर याबद्दल अजून काही कुरघोड्या जर केल्या किंवा या विरोधात जर काही याचिका दाखल झाल्या तर याच ताकदीने, याच जोशाने पुन्हा एकदा मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या मागे ठामपणे उभा राहणार.